नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. Jejuri येथील जिजामाता विद्यालयातील विद्यार्थ्यांकडून काढण्यात आली मतदार जनजागृती रॅली. सर्वच मतदारांनी मतदान करण्याचे करण्यात आले आवाहन. पुरंदर तालुक्यातील जेजुरी येथील जिजामाता high school and junior college या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी मतदार जनजागृती रॅली काढून मतदान जनजागृती अभियान राबवले. या रॅलीला ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. यावेळी सर्वच मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलंय. सध्या लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. नागरिकांना मतदानाचे महत्त्व कळावे, मतदानास चांगला प्रतिसाद मिळावा, मतदान जनजागृती व्हावी यासाठी विद्यार्थ्यांनी शहरातून रॅली काढली होती. पुरंदर तालुक्यातील गटशिक्षण अधिकारी निलेश गवळी यांच्या सूचनेनुसार जेजुरी बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी अनिल जगदाळे, पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, त्याचबरोबर जिजामाता विद्यालयाचे प्राचार्य नंदकुमार सागर यांच्या मार्गदर्शनाखाली ही मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली होती. MOVEMENT TV मराठीसाठी प्रतिनिधी छायाताई नानगुडे, पुरंदर.